दौलताबाद घाटामध्ये वेळोवेळी होत असलेल्या वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्यासाठी रोड प्लास्टिक बोलार्ड लावण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. यामुळे दौलताबाद घाटामध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीची समस्या देखील आता दूर होणार आहे. दौलताबाद खुलताबाद मार्गावर दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या दिल्ली दरवाजा येथून एका वेळेस एकच वाहन ये जा करू शकतात. मात्र एका वेळी अनेक वाहने दरवाजाजवळ आल्यामुळे येथे अनेक वेळा वाहतूक देखील ठप्प होते. विशेष करून शनिवार आणि रविवारी मोठी वाहतूक कोंडी होते. ही बाब लक्षात घेऊन छावणी वाहतूक शाखेने दिल्ली दरवाजा ते घाटापर्यंत दोन्ही बाजूंनी 100 फूटपर्यंत प्लास्टिक बोलार्ड पोल लावण्याचे काम सुरू केले आहे.
जातो हायवे त्यावर, कारण श्रावणी सोमवार आणि शनिवार तसेच दर शनिवार आणि रविवारला मोठ्या प्रमाणात भाविक आणि पर्यटक लोक येत असतात. तर ह्या जो जुना गेट आहे त्या गेटमधून ॲट ए टाईम एकच वाहन पास होतो एकाच बाजूचा. त्याकरिता काही वाहनधारक गडबड करतात आणि जो पांढरी पट्टी मारलेली आहे त्याचा रूल फॉलो न करता समोरासमोर गाड्या आणून लावतात. त्यामुळे ट्रॅफिक इथे जाम होत असते. त्याकरिता ही जे वाहनधारक आहेत, पर्यटक आहेत आणि येणारे लोक भाविक जे आहेत त्यांना हा रस्ता एका बाजूनीच वापरायचा आहे ते समजण्यासाठी तसेच ट्रॅफिक जाम न होऊ देण्यासाठी एक पोलार्ड आम्ही प्लास्टिक पोलार्ड बॅरियर तयार केलेला आहे.
यामुळे काही प्रमाणात का होईना वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यास मदत होईल असे वाहतूक विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय.